वाजवा. फरमाईश काय आज करू नका, विषय वेगळा आहे. 7चं टायमिंग होतं, म्हटलं सूर्य बुडल्यावर तरी उभा करतील, आता मध्यान रात्र होईल, म्हणजे अंधार गडद झाल्यावरच मला उभं करायचं, पण अंधार पडल्यावरच उजेडाची गरज असते. आणि व्याख्यानमाला म्हटलं की मी मनात ठरवलेलंच असते की आता एवढी वर्ष या धंद्यात आहे, पुढं काय लय तुफान गर्दी वगैरे असेल असं काय बंद झालं ते. त्यात अजून वर्ण माझ्यावर अत्याचार म्हणून मला प्रमुख आकर्षण म्हटले. इथं जर गौतमी पाटील आली असती तर सगळ्याच जाती धर्माचे लोक अण्णाभाऊ आमचे पण आहेत म्हणून उपस्थित राहिले असते. पण गौतमी पाटीलच्या डान्सच्या गर्दीतला एक नाचा होऊन जगण्यापेक्षा रायगडाच्या पायथ्याशी मावळ्यांनी सांडलेल्या रक्ताचा साक्षीदार होणं ज्याला जमतं त्यालाच हा महाराष्ट्र कळतो. आणखीन एक गोष्ट म्हणजे निवडणुका झाल्या, निकाल लागले, मंत्रिपद वाटली गेली. मला इथं आल्यानंतर समजलं की इथं 5-6 व्याख्यान मला होतात. म्हणजे पैशानं ह्या इतर बाबतीनं हा जिल्हा गरीब आहे असंही मला काल कळालं. पण इथं आल्यावर लक्षात आलं की हा विचाराने इतका श्रीमंत जिल्हा आहे. पण ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री नव्यान झाले ते म्हणाले की मला गरीब जिल्ह्याचा पालकमंत्री केलं. ज्यांचे विचारच गरीब आहेत त्यांना पैसाच दिसतो. त्यांना विचारांची श्रीमंती कळण्यासाठीच खरं तर व्याख्यानमालेचं आयोजन केलं जातं. खरं तर वातावरणच नकली आहे, हे इतकं नकली आहे. या नकली चाललेल्या वातावरणात खरं आणि सत्य काय याचं एक उदाहरण देताना मी म्हणत असतो की एका शाळेत एक शाळा तपासणारा इन्स्पेक्टर शाळा तपासायला गेला.
त्याला बघायचं होतं शाळेत काही शिकवले गेले की काय. त्याने एका विद्यार्थ्याला उभं केलं आणि विचारलं, सांग म्हणला देशाचा पंतप्रधान कोण आहे? ती पोरग रागान बघत म्हणलं, तसलं काय विचारणार. इन्स्पेक्टर म्हणलं, अरे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री तरी सांग. ते पोरग म्हणलं, ते तर अजिबात विचारू नका. इन्स्पेक्टर म्हणला, अरे का? तर तो विद्यार्थी म्हणाला, सर माफ करा, मला 10 रुपये देऊन इथं थांबवलंय, माझा शाळेचा काही संबंध नाही, मी नकली आहे. इन्स्पेक्टर चिडला, म्हणला विद्यार्थी नकली बसवलाय, शिक्षक कुठं आहेत? शिक्षक आले. इन्स्पेक्टरनं झापलं, म्हटले विद्यार्थी नकली का? तर शिक्षकांनी मान खाली घातली आणि म्हणाले, सर त्याला 10 दिल्यात, मला 100 वर ठेवले, मी बी नकली आहे. आता इन्स्पेक्टर गरमच झाला, म्हटला हेडमास्तर कुठं आहे? तर हेडमास्तर बाजूलाच लपले होते, ते हात जोडून पुढे आले आणि म्हटले, मला तर काहीच विचारू नका, त्याला 10 दिल्यात, याला 100 दिल्यात, मला 500 वर ठेवलंय, माझा शाळेचा तर काहीच संबंध नाही, यांच्यापेक्षा जास्त नकली मी आहे. म्हटलं. इन्स्पेक्टर म्हटला, इथं सगळाच कारभार नकली आहे, तुम्हाला दंड भरावा लागेल. हेडमास्तर म्हटले, त्याची तयारी करून दिलेली आहे आम्हाला, किती द्यायचं तेवढं सांगा. इन्स्पेक्टर म्हटला, 50,000 रुपये दंड होईल, पण पावती मिळणार नाही मला. आणि हेडमास्तरांनी 50,000 रुपये दिले, त्यानं ते पैसे मोजले, खिशात घातले आणि इन्स्पेक्टर हसत म्हटला, बरं झालं मी होतो म्हणून 50,000 ऐकलं, खरोखरचा आला असता तर गणित 5 लाखाच्या वर गेला, मी बी नकली आहे. तर हेडमास्तर परत हसले आणि हळूच म्हटले, तुम्हाला अजून एक गंमत सांगू तर काय? तर म्हटले, साहेब जिथं विद्यार्थी नकली, शिक्षक नकली, हेडमास्तर नकली, तुम्ही तपासायला आलाय तुम्ही नकली, अख्खी शाळा नकली, गाव नकली, तुम्हाला नोटा दिल्या होत्या त्या तरी कशा खऱ्या असतील? ह्या सगळ्या नकली चाललेल्या वातावरणात आज खरं आणि सत्य काय असेल या महाराष्ट्रात? या महाराष्ट्रात सत्य एकच आहे, जे बॅनरवर तुम्हाला आम्हाला वरच्या लाईन मध्ये दिसतंय, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू, अण्णाभाऊ, सावित्रीबाई फुले, लहुजी वस्ताद साळवे, अहिल्याबाई होळकर, या सगळ्यांचे विचार म्हणजे आजचा महाराष्ट्र हा खरा महाराष्ट्र आहे. आणि या खऱ्या महाराष्ट्रात सत्याच्या बाजूनं आज उभी असणारी माणसं जर किती असती तर ही एवढीच असली असती, आणि ती पहिल्यापासून एवढीच आहे. माझा आजचा विषय आहे मराठी साहित्यातील अण्णाभाऊंचं योगदान.
म्हणजे अण्णाभाऊंना जाऊन किती वर्ष झाली, अण्णाभाऊंनी लिहिलं किती, आणि त्यानंतर सुद्धा आज महाराष्ट्रातल्या hingoli जिल्ह्याला पडलेला हा प्रश्न, आणि यासाठी वक्ता बोलवणं. आता समोरच्या गर्दीत किती मांगन किती कोण आहेत मला माहित नाही, पण चेहऱ्यावरनं शक्यतो मला मांगच दिसते जास्त. आणि मी जाती ओळखायला एक नंबर माणूस आहे, कारण मी तेवढं फिरलोय हो. मी आधी गोरा होतो, या सगळ्या समाजानं जातीने करपवून मला काळ केलं. म्हणजे जात ओळखायची कशी? मला म्हटलं तू जात कशी काय ओळख? काय नाही म्हटलं, पाच सहा जण थांबलेले असते जायचं, फक्त एकच प्रश्न विचारायचा, जेवलास का? त्यातला मराठा बांधव आमचा हो एवढंच म्हणणार, त्याच्या पुढचं काय बोलणार नाही. चर्मकार बांधव असला तर तो फक्त बघणार आणि मान हलवणार, तो आवाजच करणार नाही. आणि जो डायरेक्ट म्हणणार का नाही आत्ताच मटण खाल्लं, घरात त्यानं उसळ खाल्लेली असते डाळीची, आत्ताच मटण खाल्लं म्हटले की तो महार बौद्ध ना. हा, आणि जो डायरेक्ट पुढे येऊन नाकाला हात लावतो, हे ग पुरावा, तो मांग. म्हणजे अण्णाभाऊंचं साहित्यातलं योगदान काय यासाठी मांगांनी कार्यक्रम ठेवायचा, मांगांनी बसायचं आणि मांगालाच बोलवायचं. कोल्हापूरच्या रस्त्यावरती अण्णाभाऊ साठे आणि त्यांचे एक मित्र होते एस एस भोसले नावाचे, ते तिथं फिरत होते आणि एस एस भोसलेंनी विषय काढला समीक्षक याबद्दल. तर कोल्हापूरच्या कुसुमबाई देशपांडे नावाच्या त्या काळच्या फार प्रसिद्ध समीक्षक, मराठीतल्या लेखिका, अनेकांना नाव माहिती आहे, त्यांनी मराठीतल्या सगळ्या लेखकांच्या साहित्यकृतीची समीक्षा करून महाराष्ट्राच्या समोर मांडली होती. आणि ते भोसले सर अण्णाभाऊंना सांगत होते की त्या इथंच कुठेतरी राहतात म्हणून. अण्णाभाऊ म्हणाले मी त्यांना ओळखतो, त्यांचं नाव खूप ऐकलंय मी, वाचलंय. तर एस एस भोसलेंचं त्यानंतरचं वाक्य होतं, तिचं सोड, तुझ्या जातीला तरी तू कुठं दिसलास? अण्णाभाऊंच्या डोळ्यात तेव्हा पाणी होतं.
हे अण्णाभाऊंचं साहित्य, मराठीतलं योगदान. मगाशी मी आलो तेव्हा एक गाणं चाललं होतं, मांगाची वाय कळणार नाही. पण अण्णाभाऊंसोबतच वाय केलेली आहे इथल्या व्यवस्थेत. आणि हे ठणकावून सांगण्याचं काम अण्णाभाऊंच्या अभ्यासकांनी करायला पाहिजे होतं आजपर्यंत. मला करायचं होतं पण मला कोणी उभंच केलं नाही ना. आणि मांगांशिवाय दुसऱ्यांना मी दिसतच नाही. मी दिवसा दिसत नाही तर त्यांना कधी दिसणार? म्हणजे माझ्यासोबत बी वाय होतेच की. पण गंमत अशी आहे, आज सोशल मीडिया आहे म्हणून आमचं चाललंय. विषयाला हात घालायच्या अगोदर एक गंमत सांगतो. माझी एक कविता सोशल मीडियावरनं फिरत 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 तिकडं अमेरिकेला गेली आणि तिथल्या एक स्मिता कुलकर्णी नावाच्या ताईंनी ती इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट केली. मला त्याचा काहीच पत्ता नव्हता. आणि ती कविता त्यांनी त्या अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमधून दर वर्षाला एक जगातल्या सगळ्या साहित्यिकांची एक एक कलाकृती घेऊन ती मासिक वार्षिक अंकाचा प्रकाशित केला जातो. तर त्यांनी ते छापावं म्हणून ती कविता त्यांना मेल केली. आणि ते दिवस मला आठवतोय, कोरोना संपला होता, कार्यक्रम सगळे बंद होते आणि मी गौंड्याच्या हाताखाली कामाला जात होतो. मी माल कालवला होता, सिमेंट वाळू, विटा अर्ध्या वर ठेवल्या होत्या. वर पाडावर गौंडी बसला होता आमचा तम्मा म्हणून. त्याच्याकडे हजरी नव्हतो मी 600 रुपयाला. त्याला माहीत नव्हतं मी कम आहे काय, आणि मला बी सांगायची गरज नव्हती. मी पाटी उचलून खांद्यावर घेतली आणि माझ्या खिशात फोन आला व्हॉट्सअपवरती. मी ते उचलला आणि त्यांनी कानात मला सांगितलं त्या ताईंनी, ते म्हणले चंदनशिव बोलताय? म्हटलं हो. तर म्हटले तुमची ती कविता चार्ली चॅपलिन, हिटलर वगैरे ती होती. म्हटलं हो. तर ती अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमधून एक वार्षिक अंक निघतो, त्याच्या मुखपृष्ठावर त्यांनी छापल्या म्हटलं. आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं. पण पोटाची भूक इतकी होती, मी त्यांना विचारलं, म्हटलं त्याचं काही मानधन वगैरे आहे का? तर त्या म्हटल्या हो आहे ना, 1.75 लाख रुपये मानधन होते म्हटले भारतीय याच्यात, मी तुम्हाला ट्रान्सफर करते. तर वरनं तो तम्मा मला शिव्या देऊन म्हणत होता पाटी आण.
आणि मी 1.75 लाख ह्यो आकडा बोलायला लागल्यावर तो बी जरा गप झाला. आणि त्याला पाठी देताना तो मला म्हणला, हो 1.75 लाखाच काय रे? म्हटलं काय नाही, ते एका कवितेला बक्षीस लागले. आणि तो म्हणला, मग लिहित बस की, कशाला असली कामं करतोयस? म्हणजे आमची वेदना ही भुकेच्या गर्भातून येते. म्हणजे हितल्या मराठी अखिल भारतीय मंडपाला आम्ही दिसलो नाही, पण तिकडं कुणीतरी दखल घेतली. आणि माझं स्पष्ट मत झालं, अण्णाभाऊंना जर इंग्रजीची खिडकी उघडी झाली असती त्या काळात, तर शेक्सपियरला मांडीवर झोपवण्याची ताकद अण्णाभाऊंच्या प्रतिभेत. म्हणजे प्रतिभेनं किती उंची असावी यापेक्षा त्याच्या पुढे जाऊन मी म्हणेन की प्रतिभेनं मान वर करून बघावं तेव्हा तिला अण्णाभाऊ दिसावे, इतके अण्णाभाऊ मोठे आहेत. म्हणजे मी नेहमी सांगत असतो की जोशी, साने, नेने, लेले, कुलकर्णी, देशपांडे यांच्या आधी अण्णाभाऊ साठे उभे केल्याशिवाय मराठी साहित्यच पूर्ण होऊ शकत नाही. मराठी साहित्यातलं योगदान हे आहे त्यांचं. मला रडणं मान्य नाही, लढणं मान्य. या भारतात दोन तुकाराम खऱ्या अर्थानं जन्माला आले. त्यातल्या पहिल्या तुकारामानं हातात टाळ घेतला आणि अभंगाच्या माध्यमातून इथं माणुसकी पेरण्याचं काम केलं. तर दुसऱ्या तुकारामानं हातात डफ घेतला, डफावर थाप मारली आणि डफावर थाप मारून इथला माणूस वाचवण्यासाठी त्या माणसानं शाहीर केली. त्यातल्या पहिल्या तुकारामानं त्याच्या अभंगवाणीतून मनाचा मेंदू नांगरायचं काम पहिल्या तुकारामानं केलं, तर दुसऱ्या तुकारामानं या नांगरलेल्या वावरात मानवतेचं बियाणं रुजवायचं काम केलं. त्यातला पहिला तुकाराम म्हणजे संत तुकाराम आणि दुसरा तुकाराम म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अर्थात तुकाराम भाऊ साठे. अण्णाभाऊंच्या साहित्याची, कलाकृतीची मी नावं घेत बसणार नाही, ती अनेकांना माहिती आहे. अण्णाभाऊंचा जन्म कधी झाला, ते कुठं राहायला गेले, कधी गेले, याच्या पलीकडे आमचे वक्ते जातच नाहीत आणि म्हणून तरुण पोरं इथे येत.